या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number चार, राहत सेंटर, पार्क सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. पत्रकारांच्या हितार्थ पत्रकार कृती समितीची स्थापना. लोकशाही राज्यात संविधानाची कास पकडून अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा तसेच वास्तविकचे भान ठेवून निर्भीडपणे सत्य प्रकाशित करणारा आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जाणारा पत्रकार आज सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य जनता आपले जीवन भयभीतपणे जगणार का, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. त्याचप्रमाणे दिवसेंदिवस पत्रकारांवर होणारे हल्ले व खोट्या केसेस दाखल करण्याचं प्रमाण सुद्धा वाढलंय. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. पत्रकार हा समाजाचा महत्त्वाचा घटक असल्यानं त्याची लेखणी ही निर्भीड व्हावी व त्याला स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे. याकरता सोलापूर शहर जिल्हा पत्रकार कृती समितीची स्थापना करण्यात आली आहे. अध्यक्ष अब्दुल पठाण, उपाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, इरफान मंगलगिरी, खजिनदार रजाक मुजावर, कार्याध्यक्ष डी डी पांढरे, संघटक लतीफ नदाफ, उपसंघटक युनुस अत्तार, सचिव शब्बीर मणियार, सहसचिव रफिक बागवान, सल्लागार यशवंत पवार, विजयाकुमार उगडे, मुस्ताक लालकोट, निमंत्रक अशफाक शेख, अशोक डोणे, आर डी जाधव, उस्मान शेख, इस्माईल शेख, कलीम पटेल यांची निवड करण्यात आली. यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्यातून print media, YouTube media, social मीडियातील सर्व पत्रकार, संपादक मोठ्या संख्येने उपस्थित होते.